नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नवरात्रीच्या प्रबोधन दिशाच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शारदीय नवरात्रोत्सवास प्रारंभ झाला आहे. ऐरोलीत सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी शिवसेना उपनेते व सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनचे सर्वेसर्व विजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली नवरात्रोत्सव साजरा होतो. शिवसेनेचे युवा माजी नगरसेवक ममित चौगुले यांच्या हस्ते घटस्थापना व देवीची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी युवा नेतृत्व अमित चौगुले व पदाधिकारी, कार्यकर्ते व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. भूर्भुवस्वः देवताभ्यो नमो नमः. सकलोपचारार्थगन्धाक्षपुष्पं समर्पयामि. कलश नारळावरती दोन पाय पाणी घालावं. भूर्भुवस्वाहा कलशे वरुणाय नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यं आचमनीयं समर्पयामि. भूर्भुवस्वाहा कलशे वरुणाय नमः. फक्त दोन पाय. भूर्भुवस्वाहा कलशे वरुणाय नमः. जलार्थे परत दोन वेळा चांगलं पाणी नमस्कार करावा. प्रार्थना पूर्वकं नमस्कारं करोमि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. भूर्भुवस्वाहा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका जगदंबा रेणुका देवताभ्यो नमो नमः. सुगंधित तैलस्नानं समर्पयामि. सुगंधित तैलस्नानं करेण सकलोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कार करावा देवीला. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. अनेन उजव्या हातामध्ये पाणी घ्यावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे जियाता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा भृकुटी धराजे. कारुण्य सिंधो भवदुःखहारी तुझवीर शंभो मज कोणतारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तुघाड कोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. जय जय रघुवीर समर्थ.
9 दिवस सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने भव्य मैदानात गरबा रासचे आयोजन करण्यात आले असल्याचे प्रसारमाध्यमाशी बोलताना मोमित चौगुले यांनी सांगितले.
भक्तांना या नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि देवीचरणी हीच प्रार्थना करतो की आपला हा येणारा वर्ष आहे सगळ्यांचा सुख समृद्धीचा जाव, भरभराटीचा जाव. आपले जे काही विघ्न काय असतील ते सगळे दूर करो आणि हा 9 दिवस बोलल्यावर सगळ्या आपल्या देवी शक्ती, सगळे महिला मंडळ असेल, त्यांचा 9 दिवस वेगवेगळ्या वेगवेगळे कलर असतात, तसेच त्यांच्या आयुष्यात देवी प्रसन्न होऊन त्यांच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करू. आणि आज मला वाटतंय आपला 20वा वर्ष असेल मला वाटतं. दरवर्षीप्रमाणे सगळे भाविक येत असतात, प्रार्थना करत असतात आणि आमचे आबा असतील, सगळेच आमचे कार्यकर्ते असतील मंडळातले सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनचे आणि भव्य दिव्य उत्साह दरवर्षीप्रमाणे होत असतो. त्या वर्षी देखील भव्य उत्सव होईल.
तर या ठिकाणी सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशन सार्वजनिक नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो दरवर्षी. प्रत्येक वर्षी युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो आणि त्यांच्यासाठी म्हणजे आपण एक तिथे स्पर्धा सुद्धा आयोजित करतो, त्यामुळे त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण होतो. 9 दिवसामध्ये असे कोणकोणते सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून उपक्रम राबवले जाणार?
बघा, नवरात्राला आपले सांस्कृतिक उपक्रम चालूच असतात. तर तुम्ही पाहतात, काही सगळ्या गोष्टी बोलला नाही पाहिजे, पण आपल्या ऐरोली बोला किंवा नवी मुंबईत बोला, शिवसेनेची असेल नवरात्रोत्सव, गणपती उत्सव असेल, म्हणजे ऐरोलीमध्ये शिवसेनेचेच जास्तीत जास्त नवरात्री उत्सव असतात. आणि आमचे सगळेच पदाधिकारी असेल, प्रत्येक मंडळात काही ना काही कॅम्प असतं, मेडिकल कॅम्प असतं किंवा काही ना काही मदत ही चालूच असते.
सर्वप्रथम मी आज सर्व देवी भक्तांना नवरात्री उत्सव, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित नवरात्री उत्सव खूप थाटामाटात साजरा केला जातो. इथं गरबा खेळण्यात येतो. पूर्ण ऐरोलीकर खूप उत्साहाने येतात.
सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशनच्या वतीनं याही वर्षी नवरात्रोत्सव आयोजित केलेला आहे. मूर्ती श्री गणेश मंदिरामध्ये घटस्थापना झालेली आहे.
सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशनला साधारण 22-24 वर्ष झाली. हा त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम नवरात्र उत्सवाचा आयोजित केला जातो. भव्य दिव्य कार्यक्रम असा पहिल्या दिवसापासून पासून ते शेवटच्या दसऱ्याच्या पर्यंतचा हा नवरात्र उत्सव सुरू असतो. या ठिकाणी दांड्या खेळण्यासाठी उत्स्फूर्त असा युवकांचा, महिलांचा, सर्वांचा मोठ्या प्रमाणात असा सहभाग लाभला जातो. या ठिकाणी विविध प्रकारचे खेळणी, पाळणे असतील इत्यादी या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि जे दांड्या खेळतात देवी भक्त, त्यांना पहिल्या दिवसापासून ते शेवटपर्यंत अति उत्स्फूर्त अशी बक्षिसं ठेवलेली जातात. त्यामुळं लोकांचा अलोट अशी या गर्दी या देवीला मानाचं स्थान असल्याने आणि जागृत देवस्थान मंदिर असल्यामुळं भाविकांची अलोट अशी गर्दी राहते. मी सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशनच्या वतीनं आणि मंदिर विश्वस्ताच्या सर्वांच्या वतीनं सर्व देवी भक्तांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.